नमस्कार, मी प्रतीक्षा कुलकर्णी. कलाकारीच्या एपिसोडमध्ये नेक्स्ट एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. लवकरच मी माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव चेंज करणार आहे. आता दोन हजार चोवीस गेलेलं आहे, नवीन वर्ष आलेलं आहे, तर ते आता चॅनल फक्त कलाकारी या नावानेच राहणार आहे. तर आर्ट अँड क्राफ्टचे व्हिडिओ माझे आवडत असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, खूप खूप शेअर करा. पुस्तकाला कव्हर लावण्यासाठी लागणारं साहित्य आहे पुस्तक, कुठलंही कव्हर. आता हे कव्हर आपण प्लास्टिकचं सुद्धा लावू शकतो. बऱ्याचदा प्लास्टिक असतात आईंच्या साड्यांचे किंवा टी शर्टचे, तर अशा वेळेस आपण कुठल्याही पुस्तकाला ट्रान्सपरंट कव्हरसाठी त्याचा उपयोग करू शकतो. फेविकॉल, स्टॅपलर. आता मी स्टॅपलरचा यूज नंतर करणार आहे, पण तुम्हाला पहिले कव्हर कसं लावायचं ते सांगणार आहे. तर लागणारं साहित्य आहे पुस्तक, कव्हर, त्यानंतर फेविकॉल, कात्री. कव्हर घालताना पुस्तकांना एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या शालेय पुस्तकाला, तुमच्या स्कूलच्या टेक्स्टबुकला हे कव्हर लावू नका, कारण स्कूलमध्ये तुम्हाला रागवलं जाऊ शकते. टीचर्स रागवतील की तुम्ही हे असं कव्हर का लावलं. तर जे पुस्तकं घरी असतात, जे तुम्ही वाचतात, स्टोरी बुक्स असतात किंवा कुठले डिक्शनरी असतात, त्याला हे कव्हर लावलं तरी चालते बिनधास्त. आणि याचा एक फायदा असा होतो की बऱ्याचदा आपण कुठेही पुस्तक वाचत बसतो, खाली काही घाण पडलेली असते तर आपल्याला दिसत नाही, तर अशा वेळेस आपलं पुस्तक खराब होत नाही. आणि ट्रान्सपरंटचे कवर लावताना आपल्याला त्या चित्राची मजा जी असते ना पुस्तकाच्या, ती घेता येते नेहमी. तर करूया सुरुवात. तर हा कॅलेंडरचा मी एक पेज फाडून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही, मराठी कॅलेंडर आहे. तर तुम्ही असे इंग्रजीचे जे ज्याचं ज्याचं मागचं पेज कोरं असतं ते सुद्धा यूज यूज करू शकता, कारण तुम्ही त्याच्यावर छान ड्रॉइंगने एक आपल्या पद्धतीचं किंवा सेल्फ क्रिएटेड असं स्टिकरसुद्धा तयार करू शकतात. आता हे एक अखंड पेज आहे, याला तुम्हाला सिमिलर पार्ट्समध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे मधून याप्रमाणे, कारण जेव्हा तुम्ही कवर घालाल, आतमध्ये पुस्तक घातलं की ते समान भागात विभागलं गेलं पाहिजे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित ते कवर घातलं गेलं पाहिजे. मध्ये बघा एक अशी लाईन आलेली आहे. तर आता हे पुस्तक आपण इथे ठेवून घेणार आहोत असं, आणि पर्टिक्युलर वरचं डिस्टन्स आणि खालचं डिस्टन्स चेक करून घ्यायचं की व्यवस्थित आहे की नाही.
आणि हे मागच्या साईडने फोल्ड करूया. आता तुम्ही उलटंसुद्धा करू शकता, हा भाग आतमध्ये आणि नंबरिंगचा भाग वरती. आणि आता हे जे आहे आपण हे या दिशेने म्हणजे कव्हरच्या आतमधल्या बाजूने असं फोल्ड करणार आहोत. तर चला फोल्ड करून घेऊया. तर बघा पुस्तकच्या आतमधल्या साईडने आपण याला असं फोल्ड करून घेतलेलं आहे. आता हे आपण प्रॉपर कापून घेऊ, नाही कापलं तरी चालेल, एक पर्टिक्युलर शेप देऊ याला. शेप म्हणजे सरळ शेप घेऊन घेऊ याचा, पण मी तसंच लावलेलं आहे कारण ते आपल्याला स्टिक करावंच लागतं. ही झाली फ्रंट साईड आणि ही झाली बॅक साईड. बघा हे सरळ रेषेत दिसतंय मागचं. तर आता पुढचं जे आहे ते खूप कौशल्याचं स्किलवेस काम आहे. काय होतं की आपण कव्हर तर घालण्याचा प्रयत्न करतो पण आपण बऱ्याचदा कापून कट कुठून करायचं हे लक्षात येत नाही. तर हे वरचा भाग दिसतोय तुम्हाला, हे सगळं असं इथे प्रेस करून घ्या दोन्ही बाजूनी. तर बघा इथे मी हे दोन कॉर्नर फोल्ड करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे हे फोल्ड केलेले कॉर्नर आपल्याला कट करायचे आहेत, पण या साईडचे आपण कट करणार नाहीत. हे म्हणजे बाकीचे जे बऱ्याचदा स्टिक करतात तर हे इकडच्या साईडचे पण कट करतात, पण मी हे सहसा कट करत नाही. तर हे कॉर्नर आपण कट करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता की इथून कट झालेला आहे आणि ॲज it is same खालच्या बाजूने सुद्धा तसं केलेलं आहे. आता वळूया पुढच्या स्टेप्सकडे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा हे पलटवायचं नाही असं. आता हा आपल्याला फोल्ड करायचा आहे, याला आतमध्ये या कव्हरच्या मागे याला मूव्ह करायचं आहे. तर इथून फोल्ड, हे बघा अशा पद्धतीने हे फोल्ड होतील आणि मग वरचं फोल्ड होईल. तर चला करूया. तर तुम्ही पाहू शकता की मी हा भाग आतमधल्या साईडने मूव्ह केलेला आहे. तर हे मूव्ह करताना साधारण याला एका पर्टिक्युलर दुसऱ्या पुस्तकाखाली किंवा भारी अशा खा भारी असं यावर वेट ठेवायचं आणि त्यानंतर इथे असं करून हा पेपर आतमधल्या साईडने मूव्ह करायचा असा आणि दुसऱ्या साईडचा सुद्धा मूव्ह करायचा. हे बघा, म्हणजे जसं आपण क कट केलं तर असं हे करावं करता येतं. आता तुमचा प्रश्न येईल की आपण या बाजूने सुद्धा करू शकतो का, तर नाही, इथे आपल्याला कट देणं अनिवार्य आहे, तुम्ही कुठल्याही पद्धतीने कवर लावत असाल तरी. तर असं केल्याने काय होतं, याला एक पक्की अशी मजबूती येते. आता न नंतर आपण ही असं फोल्ड करून घेणार आहोत आतमधल्या बाजूने, चारही बाजूनी, आठही बाजूनी, म्हणजे एक दोन आणि तीन चार अशा मल्टिपल ज्या बाजू आहेत त्या आपण आतमधल्या साईडने फोल्ड करून घेणार आहोत. ही अतिशय साधी सोपी पद्धत आहे कवर घालण्याची पुस्तकाला. तर बघा मागची बाजू ओपन आहे आणि मी ही फोल्ड करून घेतलेली आहे. या पद्धतीने ही सुद्धा आपण फोल्ड करून घेणार आहोत.
या पद्धतीने आणि याला प्रेस करून घ्या, म्हणजे ज्यामुळे ते निघणार नाही. बऱ्याचदा काय होतं की असं पुस्तकसुद्धा खूप दिवस राहतं, पण आपण याचे आतमधल्या साईडनी जे हे आहे ओपन जे असतं हे जर आपण गमच्या साहाय्याने किंवा फेविकॉलच्या साहाय्याने स्टिक करून घेतलं तर हे निघत नाही कधी. आणि स्टॅपल, आपण स्टॅपलर मारताना बऱ्याच पिना मारत असतो, तर इथे एक स्टॅपल इथे आणि एक तसंच सेम ॲज it is या पद्धतीने आपण मारू शकतो. म्हणजे जिथे आपल्याला one two three four and five आपण पिना लावतो तर तिथे फक्त आपलं दोन पिना मागे आणि दोन पिना पुढे या पद्धतीने आपण करू शकतो, म्हणजे ते इझी होतं. आणि तर इथे पुस्तकाचं कव्हर लावून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की हे कोपरे असे प्लेन दिसत आहेत आणि आतमधल्या साईडने या पद्धतीने. तर असं कव्हर आपल्याला घालता येतं, सोपी साधी सोपी पद्धत. आता मी फेविकॉलच्या साहाय्याने हे स्टिक करून घेणार आहे आणि स्टॅपलरच्या पिना या इथे ॲज it is म्हणजे या सेंटरला इथे लावून घेणार आहे. इथे मी फेविकॉलच्या साहाय्याने हे चिपकवून घेते आहे, स्टिक करते आहे. जितका कमी फेविकॉल वापरता येईल तितका. बऱ्याचदा काय होतं की कवर फाटून जातं आणि त्यामुळे आतमधलं जे हे कधी कवर आहे कधी इथले अक्षरंसुद्धा चालले जातात, म्हणजे कवरला तर नसतात पण कधी आपण एक्स्ट्राचे अधिकचे जे पेजेस असतात ते ॲड करतो तर त्यावेळेस असं होण्याची शक्यता असते. तर हे स्टिक करून घेतलेलं आहे. आता आपण करूया स्टॅपलरच्या पिना लावूया. तर तुम्ही पाहू शकता जेव्हा आतमधल्या बाजूने आपण फेविकॉलच्या साहाय्याने स्टिक करून घेतो तर इथे स्टॅपलरची पिन मारायची गरज नाही आहे आणि आपल्याला सेफ म्हणून आपण या दोन पिना इथे लावू शकतो, म्हणजे इकडची कवरची बाजू आणि इकडची कवरची येणारी बाजू ही पॅक होऊन जाते. तर अशा पद्धतीने आपण हे कवर लावू शकतो. तर आज आपण पाहिलं की पुस्तकाला कवर कसं घालायचं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खूप.